पंकजाच्या नावाने तुम्हाला कावीळ झाला आहे. पंकजाच्या द्वेषाने तुम्ही पछाडलेल्या आहात. तुम्हाला कुणीतरी प्रायोजित करतं पंकजाच्या विरुद्ध, हे मात्र निश्चित. काल महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. एका नवविवाहित तरुणीने आत्महत्या केली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. नवविवाहित मुलीच्या आईवडिलावर काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण या बातमीचं राजकारण कसं केलं गेलं? ज्या नवविवाहित मुलीने आत्महत्या केली तिचा पती हा पंकजा मुंडेकडे स्वीय सहाय्यक म्हणून कामाला होता. बस, पंकजा मुंडे हे नाव आल्या आल्या लगेच आमच्या अंजलीताई बिळातून बाहेर आल्या. खरं म्हणजे अंजलीताई, आपण संपदा मुंडेच्या प्रकरणात कुठे गेला होता? आपण बीडमध्ये कोचिंग क्लासमध्ये मुलीवर अत्याचार झाले त्यावेळेस आपण कुठल्या बिळात लपला होता? पण पंकजाच्या नावाने तुम्हाला कावीळ झाला आहे. पंकजाच्या द्वेषाने तुम्ही पछाडलेल्या आहात आणि लगेच त्यात तुम्ही राजकारण सुरू केलं की पंकजाने पोलीसला का सांगितलं नाही कारवाई करायला? पंकजा तिथं होती का? पंकजा कुठे राहते? पंकजाचं काय पोलीसचं म्हणणं हे तुम्हाला काही माहिती नव्हतं. पण तुम्हाला कुणीतरी प्रायोजित करतं पंकजाच्या विरुद्ध, हे मात्र निश्चित. म्हणजे उद्या पंकजाची थोडी जरी बातमी आली, दुर्दैवानं तुमच्यावर तशी वेळ येऊ नये, पण तुम्ही व्हेंटिलेटरवर जरी असलात तरी तोंडाचा ऑक्सिजन मास्क काढून पंकजाच्या विरुद्ध प्रतिक्रिया द्या. अहो दमानीताई, पंकजाचा तो स्वीय सचिव होता. त्या लग्नामध्ये ती बीडची काय आमची मुलगी, लग्नामध्ये पंकजाने काय आशीर्वाद दिले त्याचंही तुम्ही भांडवल केलं काय? तुम्ही दुसऱ्याच्या लग्नात गेल्यावर आशीर्वाद देता का श्राद्धाचे मंत्र म्हणता? एवढा द्वेष बरा नव्हे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.